आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट या पक्षामार्फत शहराध्यक्ष व तालुकाध्यक्ष पदाची निवड करण्यात आलेली आहे. तर शहराध्यक्षपदी हाजी अशरफ भाऊ खान आणि तालुकाध्यक्षपदी विशाल नारखेडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी खूप आनंद होत आहे की अल्पक्ष अल्पसंख्याक समाजाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम शरदचंद्रजी पवार गटामार्फत माननीय संतोषभाऊ चौधरी यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी बहुजन समाजाला म्हणजेच ओबीसी समाजाला ज्या प्रकारे तालुकाध्यक्षपद देण्यात आलेले आहे त्याबद्दल मी संतोषभाऊ चौधरी व जिल्हाध्यक्ष यांचे खूप खूप आभार मानतो व येणाऱ्या काळात या दोन्ही शहराध्यक्ष आणि तालुकाध्यक्षाकडून खूप चांगल्या यांच्या हातून संघटन निर्माण व्हावं अशी अपेक्षा बाळगतो.
संतोष भाऊ चौधरी यांच्या पाठबळाने आणि जळगाव जिल्हा अध्यक्ष पांडुरंग प्रमोद पांडुरंग पाटील यांच्या वतीने विशाल भाऊ नारखेडे यांची तालुका अध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि शहराध्यक्षपदी अशरफ खान यांची नियुक्ती केली आहे. तरी विशाल भाऊ आणि अशरफ भाई यांनी पूर्ण शहर आणि भुसावळ तालुक्यात आपला वेळ देऊन पूर्ण तालुक्याला आणि भुसावळ शहराला न्याय जास्तीत जास्त दे द्यायचा प्रयत्न करा करावा ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.